माजलगाव तालुक्यातील हिवरा येथे पुरातन महादेव मंदिर, त्याच ठिकाणी गणपती मंदिर व एकोणीसशे पंच्याऐंशी साली हिवरा येथे श्री संत चंद्रशेखर बाबा यांनी समाधिस्थ झालेलं ठिकाण आहे. या ठिकाणी वर्षभर विविध कार्यक्रम चालतात. गोदावरीच्या काठाला असणारे हे चंद्रशेखर बाबांचे जे समाधीस्थान, या ठिकाणी ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. कशा पद्धतीने वर्षभर कार्यक्रम चालतात आणि कशा पद्धतीने या ठिकाणाची माहिती आहे आपण पाहणार आहोत एस पी लाईव्ह मराठीवर.
नमस्कार, मी गोवर्धन बडे. आज आपण आहोत माजलगाव तालुक्यातील गोदावरी काठच्या अ, श्री क्षेत्र हिवरा या ठिकाणी. या ठिकाणी प- अ, गणपतीचं मंदिर होतं पुरातन, त्याचप्रमाणे आहे आणि ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेणार आहोत की या ठिकाणी समाधी अ, कुठल्या बाबांनी घेतली आणि काय पवित्र ठिकाण आहे, आपण येथील ग्रामस्थाकडून जाणून घेणार आहोत. साहेब, तुमचं नाव सांगा प्रथम.
तुकाराम लक्ष्मण कांबळे.
हा, तर काय अ, ठिकाण आहे आणि काय महत्व आहे या जागेचं?
आता ह्या जागेचं पहिलं सुरुवातीला गणपतीचं मंदिर होतं, त्याच्या आधी महादेवाचं मंदिर होतं. हे जुन्या समजा जुन्या काळातलं. त्याच्यानंतर इथे चंद्रशेखर महाराज हे इथे येऊन त्यांनी समाधी घेतलेली आहे.
तर आपल्या दुसरे बाबा आहेत. बाबा, तुमचं नाव सांगा.
रंगनाथ जनार्दन काळे.
तर काय अ, या जागेचं महत्व आहे आणि बाबांनी अ, किती वर्षापूर्वी या ठिकाणी अ, समाधी घेतल्याचं कळतं आणि अ, या गणपतीची माहिती काय काय सांगाल?
अं, इथं ब- बरेच दिवस झाले, म्हणजे पंच्याऐंशीला इथं अं, आलेले बाबा.
आणि किती वर्ष या ठिकाणी वास्तव्यास होते आणि कधी समाधी घेतली?
अं, इथं समाधी अं, जवळजवळ अं, एकोणीसशे पंच्याऐंशीला घेतलेली.
एकोणीसशे पंच्याऐंशीला.
त्याच्या त्याच्यावर किती किती वर्ष इथं राहिले वास्तव्यास?
अं, वर्ष दोन वर्ष राहिले ना, दोन तीन वर्ष राहिले.
दोन तीन वर्ष.
त्यानंतर समाधी घेतली.
समाधी घेतली हो.
तर हे मंदिर अ, नंतर गावकऱ्यांनी बांधलं कशा पद्धतीने, काय अ, कसं या ठिकाणी उद्धार जीर्णोद्धार झाला मंदिराचा?
अं, हे मंदिर म्हणजे ते माजलगावचे ते हे होतं ना ते अं, साहेब होता, त्या साहेबनी हे मंदिर बांधले.
साहेब होता मग.
बरं.
हो. आणि हे गणपतीचं म्हणजे सार्वजनिक गावाल्यांनी बांधले ते.
गणपतीचं मंदिर अ, बांधकाम आज झालं का त्याच्यावर पुरातन मंदिर होते?
नाही नाही, प- हे ब- बाबा समाज झाल्यानंतर गणपती मंदिर बांधलं. हम्म.
तर या ठिकाणी अ, जे आपल्या बाबांची सेवा करतात, गणपती मंदिराची सेवा करतात, अ, तर बाबा नाव सांगा तुमचं.
त्र्यंबक नेमा पाटेकर.
तर आपण किती दि- अ, दिवसापासून, किती वर्षापासून या ठिकाणी सेवा करता?
मी जवळजवळ पस्तीस वर्ष झालं
बाबांची सेवा करता. तर गणपती मंदिराबद्दल काय सांगाल, पूर्वीचं मंदिर?
गणपती मंदिराबरोबर तिथं महादेवाचं मंदिर होतं, ते मंदिर पडलं, पुन्हा गणपतीचं मंदिर लोकांना बांधलं. हे बाबाजीचं मंदिर मालवाच्या माणसाने बांधलं, साहेबांनी.
तर हे आपली रोज सेवा म्हणजे तीस पस्तीस वर्ष झालं रोज सकाळी यायचं, हे भर बी बसायचं, जसं टाइम घडन तसं. आता कसं झालं, आता जास्त निर्दोष झालं तर हे भर वस्तू.
बरं, या ठिकाणी अं, चंद्रशेखर बाबांचं अं, स- अं, जे म्हणजे अं, या ठिकाणी समाधी घेतली आणि या ठिकाणी गंभीर मंदिर आहे, महादेवाचं मंदिर सांगता आपण पूर्वी होतं म्हणून, तर कसे व- वर्षभर कसे या ठिकाणी कार्यक्रम चालतात?
काय आता कार्यक्रम साधा श्रावण महिन्यात असे धोंड्याच्या महिन्यात कोणी पंक्ती करतं, सप्ताह असतो एक वार्षिक हा, बाबाच्या पुण्यतिथीचा.
बर.
हम्म दर गुरुवारी पुन्हा पंक्ती जसं लोक घालतील तसं, पण सप्ताह कायमस्वरूपी.
कार्यक्रम चालतो.
हा हा.
वैशाख महिन्यामध्ये त्यांची अं, ही असती, वैशाख महिन्यामध्ये त्यांची पुण्यतिथी असते, नरसिंह जयंती, नरसिंह जयंतीला पुण्यतिथी असते.
बरं बाबा. हा,
हा हो, हा, मग तिथून सप्ताह सुरू होतो सात दिवसाचा, पाच दिवस, पाच दिवसाचा, कधी सहा, एखाद्या वर्षी सात दिवसाचा बी, एखाद्या वर्षी पाच वर्षाचा बी, आज सप्ताह चालू असतो.
चंद्रशेखर बाबांची. हा, सात दिवस पाच दिवसाचा केला जातो. बरं. अ, या बाबांचं जर पाहिलं तर वास्तव्य आपण धारूर तालुक्यामध्ये अ, श्री क्षेत्र नागझरी, घागरवाडा, त्याचप्रमाणे डोंगर डोंगर भागातील नागझरी अशा अ, विविध ठिकाणी बाबांचं वास्तव्य होतं. तर या ठिकाणी अ, आपण पाहिलं की माजलगाव तालुक्यातील हिवरा या ठिकाणी गोदावरीच्या काठाला एकोणीसशे पंच्याऐंशी साली या ठिकाणी चंद्रशेखर अ, बाबांनी अ, समाधीस्थ झाले या ठिकाणी. आणि अ, समोरच पाहिलं तर बाजूला पुरातन महादेवाचं मंदिर, गणपतीचं मंदिर आहे आणि भरपूर भाविक या ठिकाणी येतात. अ, येथे अ, मोठा सप्ताह बाबांच्या पुण्यतिथीनिमित्त केला जातो आणि मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात. जर आपण पाहिलं तर या ठिकाणी छोटासा रस्ता आहे आणि अ, उद्धार मंदिराचा झालेला छोटा का काय प्रमाणात झाला आहे, तर पुढील काळामध्ये बी होईल अशी आपण अपेक्षा करू. गोवर्धन बडे, माजलगाव, बीड.